चला तर सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठाणे महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस, मग ठाणे महानगरपालिकेमध्ये एकूण किती जागा आहेत, तसेच अर्ज करण्याची पद्धत, पात्रता, तुमच्याकडे पात्रता काय असायला हवी आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख किती आहे हे आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडला तर नक्कीच लाईक करा व शेअर करायला विसरू नका. महानगरपालिकेमध्ये सतराशे त्र्याहत्तर जागांसाठी भरती आहे पहा. चला तर आपण मग त्याची माहिती पाहूया. ठाणे महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस जाहिरात क्रमांक आहे पहा. टोटल जागा आहेत सतराशे त्र्याहत्तर जागा. पदाचे नाव आहे पहा गट क व गट ड, सहाय्यक परवाना निरीक्षक, लिपिक, कनिष्ठ अभियंता, नर्स आणि इतर पदे अशी टोटल पदसंख्या आहे सतराशे त्र्याहत्तर. शैक्षणिक पात्रता आणखीन आलेली नाही आहे पहा. वयाची अट देखील त्यांनी आणखीन याच्यामध्ये जाहीर केलेली नाही आहे. नोकरीचं ठिकाण राहणार आहे पहा ठाणे. नोकरीचं ठिकाण आहे पहा ठाणे. शैक्षणिक पात्रता आणि वयाची अट आल्याच्या नंतर आपण त्यावरती देखील व्हिडिओ बनवूया. फीस आहे पहा अमागास प्रवर्गासाठी एक हजार रुपये व मागास प्रवर्ग व अनाथ यांसाठी नऊशे आणि माजी सैनिक यांच्यासाठी फी नाही आहे. अर्ज करण्याची पद्धत आहे पहा ऑनलाईन. महत्त्वाच्या तारखा आहेत पहा. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पहा दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.